बोल आता लवकर इथे. या रे या, या रे भावांनो, या रे या सारे, या रे भावांनो. आता असं दिसतंय मागे की आता.
भावांनो बहिणींनो, जेवण झालं का?
आवाज डबल येतो.
पाऊस पाणी आहे का तुमच्याकडं? आमच्याकडं उघडलाय पाऊस आता.
ते डोक्याचं चित्र दिसायला माग. ही लाईट आपण चालू तुम्ही घाबरून गेली. नाही ते इथं बसले असते माझ्या इथं. लाईटी करा चालू तुम्ही सगळ्या. इथं भारी जमलं असं जगात.
कुठं कुठं पाऊस आहे सांगा. लाईक केलं नसेल तर लाईक करा. चहा पाणी झाला का भावानो बहिणीनो? आमचा तर इतक्यात आता चहा पाणी झालाय. तुमचा झाला का चहा पाणी? कमेंटमध्ये सांगा. आमचा या टायमाला चहा राहतो, तिकडून पुढं मग जेवण.
लय उशिरानं जेवण राहतं आमचं. कसं शेतकऱ्याचं दिवस गेला का तेवढं घरी यायचं, घरी आलं का मग चहा आणि मग तिकडून पुढं स्वयंपाकाला लागायचं. हॅलो. एक भाऊ हॅलो म्हणतोय, पण ते इंग्रजीमधून आहे काय, मला मराठीमधून टाक ना भाऊ. इतक्यात चहा झाला, अजून स्वयंपाक करायचा आहे. शेतकऱ्याला लय काम राहतं. हा काल उपनेरमधून सोयाबीन काढली, मग ते दाणे घरी आणता हे करता, आज वाळत घातली, मग खाद होती उलशिक ती भरली. भाऊ मला इंग्रजी वाचता येत नाही. कमेंट ग आले दोन, पण मग इंग्रजी वाच वाचता येत नाही ना. मराठीमधून टाक भाऊ. भाऊ का बहीण आहे काय माहिती. शिक्षण होईल नाही ना एवढं. आपण मराठी माणूस आहे म्हणजे मराठीत वाचता येईल, मग इंग्रजी नाही ना, हिंदी नाही येत. भावा बहिणींचा चहा पाणी झाला का? मी आता इतक्यात आमचा इतक्यात चहा पाणी झाला, आता जेवण नऊ दहा वाजता आमचं. मराठीतून कमेंट आले ते वाचू शकते, पण इंग्रजीतून आले ते नुसते पाहते डोळ्यांना.
नुसतं दुसऱ्या काय
सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका भावांनो बहिणींनो. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
तुम्हाला नवीन नवीन आमचे शेतकऱ्याचे व्हिडिओ पाहायला भेटतील. म्हणजे मग जर काहीच नाही केलं तर कसं पाहायला भेटेल तुम्हाला बी? लाईक करायला विसरू नका. भावा बहिणींनो, पटापट कमेंट करा, म्हणजे मला कळेल का कुठून आहे. लाईक करा विसरू नका. लाईक आवश्यक करा. भावा बहिणींनो, आमचे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. लाईक आवश्यक करून जा. तुमचा सपोर्ट आम्हाला असं असं आवश्यक राहू द्या शेतकऱ्याला.
लाईक केलं नसेल तर लाईक करा. लाईक करा विसरू नका. तीन लाईक आणि तीन जण पाहत आहात. कुठून आहात कमेंटमध्ये सांगा भावा बहिणींनो, म्हणजे मला पण कळल कुठपर्यंत आपले व्हिडिओ पोचतात. मराठीमध्ये कमेंट करा म्हणजे मला पण समजेल. भावा बहिणींनो, आता थोड्याच वेळ लाईव्ह ठेवणार आहे.
लाईक केलं नसेल तर लाईक करा. आज ना खूप दमले मी ना, कांदे भरू भरू डोळे अडकं सुटले, पण मग थोड्या म्हणले लाईव्ह घ्यावा. पर जेवाय सुद्धा वासना नाही असे. लाईक करून जा भावा बहिणींनो. काल सोयाबीन काढले ना उपनरमधून, त्याच्यामुळे डोळ्यांना सुद्धा असे धूळ गेली, असे लाल झाले डोळे. भावा बहिणींची कमेंट सुद्धा दिसत नाही अशी. पण लाईक करा विसरू नका. तुम्हाला असे छान छान व्हिडिओ दाखवेल मग. जेवण झालं का भावा बहिणींनो? आता पाचच मिनिटात बंद करते भावा बहिणींनो. नाही ना लय डोळे दुखायला लागले. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कानिफनाथ महाराज, अगस्ती महाराज की जय. कानिफनाथ महाराज की जय. जाता जाता एकदा लाईक करून जा. पाच मिनिटात भावा बहिणीनं बंद करते मी आता.
Bye bye. Bye bye करा एकदा. लाईक करा विसरू नका. Bye bye.